हाय, मी मनीषा, मनीषा स्वादिष्ट रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण व्हेज खांडवी करूया. आज आपण मिक्स व्हेज खांडवी घालून भाजी करूया. त्याच्यासाठी मी मसाला तयार करते. 1 चमचा मी तेल टाकलेलं आहे. ह्याच्यात मी दोन छोटे, माझ्याकडे दोन छोटे म्हणजे आहे कांदे, ते कापून घेतल्यात, ते आपण ह्याच्यात टाकूया. लसणाच्या 4 पाकळ्या त्या पण आपण घेऊया. आल्याचे तुकडे आहेत, हे बघा छोटे, हे छोटं आलं आहे त्याचे तुकडे केले आहेत. 6-7 काजूचे तुकडे, काजू आहेत ते घालूया. बेडकी मिरची आहे 3, त्या पण आपण घालूया. आणि 2 छोटे टोमॅटो आहेत ते पण आपण याच्यात घालून घेऊया. आता हा जरा आपण मसाला परतून घेऊया. आपल्या परतून झाल्या मी याच्यात एक अर्धा ग्लास पाणी घालून हे आपण शिजवून घेऊया. हे आपण ग्रेव्ही पहिले आपण शिजवून घेऊया याचा, आणि मग हे थंड झालं की आपण याला वाटून घेऊया. हा आपण ना भाजीसाठी हिरवा मसाला वाटून घेऊया. पुदिन्याची पानं घेतल्यात 10-12, 2 हिरव्या मिरच्या आहेत, थोडी कोथिंबीर आहे आणि हा पालक आहे ब्लांच करून घेतलेला आहे. हा आपण आता वाटून घेऊया. चमचा तेल टाकलं आहे. आपण हे शिमला मिरची तुकडे थोडे फ्राय करून घेऊया. आता मी काढून घेते. आता त्याचप्रमाणे कांदा पण आहे चौकोनी कापले आहेत, एकच आहे कांदा, त्याचे चौकोनी चौकोनी असे फोडी करून घेतल्यात. त्याला पाकळ्या अशा अलग अलग करायच्या. ह्या पण जरा आपण थोडं फ्राय करून घेऊया. हे पण काढून घेऊया. असंच आपण आपण 3 चमचे याच्यात तेल घालूया. गॅस बारीक केला आहे, तेल तापलेलं आहे. आपण जिरं घालूया. आता आपलं जिरं झालेलं आहे. दोन तमालपत्र घेतलेले आहेत, एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी वेलची, 3 लवंगा, हे आपण घालून घेऊया. आता मगाशी मी मसाला वाटलेला आहे ना आपला कांद्याचा, तो आता आपण घालून घेऊया. आपण हा पहिले फ्राय करून घेऊया छानपैकी. आता हा पालकचा आहे ना आपण वाटलेला मसाला हिरवा, तो पण आपण ह्याच्यात घालूया. गॅस बारीक करून आपण हा मसाला चांगला व्यवस्थित परतून घेऊया पहिले. आता हा आपला मसाला फ्राय झालेला आहे. ह्याच्यात मी 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर घेतले, सुके मसाले आहे ते. 2 चमचे काश्मीरी मिरची पावडर, किचन किंग मसाला 1 चमचा, हळद अर्धा चमचा, गरम मसाला 1 चमचा, धणा पावडर 2 चमचे आणि जिरं पावडर पाव चमचा. आता हे आपण सगळे मसाले ह्याच्यात घालूया आणि आपण परत एकजीव करूया याच्यात. आता आपण ह्या भाज्या मी उकडून घेतल्या आहेत. फ्लावर आहे, गाजर आहे, वाटाणा आणि फरसबी या भाज्या मी कापून धुवून आणि ब्लांच करून घेतल्या आहेत. ह्या मी ह्याच्यात घालते. आता आवडीनुसार मी ह्याच्यात आता आपण ना याला झाकण ठेवूया एक 5 मिनटं आणि भाजी जरा व्यवस्थित मसाला लागेल भाजीला छानपैकी. आता थोडंसं 5 मिनटं आपण झाकण ठेवूया, मग पाणी घालूया. गॅस बारीक करून 5 मिनटं ठेवूया आपण. बघू आपली भाजी. आपली भाजी छानपैकी झालेली आहे. आता आपण हा मिरची कांदा घालूया. हे वाटलेलं पाणी आहे ते आता आपण घालूया. हे तमालपत्र मी काढून टाकते. तमालपत्र जास्त ठेवलं तर त्याला भाजीला कडवटपणा येतो. अजून आपण थोडंसं अजून पाणी घालूया. आता गॅस बारीक करून मी परत शिजवून घेते 5 मिनटं. आता आपली ही भाजी, आता ही आपली खांडवी आहे ना, ती आपण याच्यात घालून घेऊया. आणि गॅस बारीक करून 2 मिनटं फक्त ठेवायचं, जास्त नाही ठेवायचं ना तर खांडवीचं पाणी होऊन जाईल सगळं. एक 2 मिनटं मी फक्त ठेवते. आता आपली बघा ही भाजी तयार झालेली आहे. मी गॅस बंद करते आणि वरतून कोथिंबीर घालते. आपण वरतून अशी कोथिंबीर घालूया.
माझी रेसिपी आवडली असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, घंटीचं पण दाबा, पण शेअर करायला विसरूच नका. परत भेटूया, बाय.